उगारखुर्द परिसरात गणपती बाप्पाचे उत्साहात विसर्जन. जिमखान्याचे ब्याऐंशीवा गणेशाचं विसर्जन. विसर्जनाच्या वेळी एकवीस हजार लाडूचे वाटप. उगारखुर्द परिसरात गणेश उत्सवाची उत्साहात विसर्जन करून गणपती बाप्पाला निरोप देऊन पुढच्या वर्षी लवकर याची घोषणा देऊन विसर्जन करण्यात आले. यंदा गणेश उत्सवाचं वातावरण चांगलं होतं. चांगल्या वातावरणात साजरा करून गणपती बाप्पाला निरोप दिला. उगार परिसरात सुमारे पन्नास गणेशोत्सव मंडळ होते. सर्व वेगवेगळ्या दिवशी विसर्जन करण्यात आले.
विसर्जनावेळी विविध वाद्य वाजवीत गणेशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. बाप्पांचे विसर्जन करण्यात आलं. काही मंडळे पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी व नवव्या दिवशी विसर्जन करण्यात आले. शांततेत विसर्जन करण्यात आलं. तर येथील जिमखान्याचे गणेश अनंत चतुर्थी दिवशी भव्य मिरवणूक काढीत महिलांचे व पुरुषांचे ढोल पथक वाजवीत शालेय मुलांचे लेझिम बँड व माळकरी संघ टाळ वाजवीत मिरवणुकीत काढण्यात आली. यावेळी लाडू पाकिटचं वाटप करण्यात आलं. एकवीस हजार लाडूचे वाटप करण्यात आले. येथे सार्वजनिक सर्वात जुना गणेशोत्सव म्हणजे उगार साखर कारखान्याचा जिमखान्याचा ब्याऐंशीवा गणेशोत्सव असून गावातील सर्वात जुना गणेशोत्सव आहे. त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गांधी चौक न्यू कॉलनी गणेशोत्सव मंडळ हे सर्वात जुने गणेशोत्सव मंडळ असून उगार साखर कारखान्याच्या जिमखाना गणेशोत्सव गणरायाच्या मूर्तीची मिरवणुकीवेळी गल्लीत महिला आपल्या अंगणात रस्त्यात रांगोळी काढल्या होत्या. कृष्णा नदीत पाण्यात नावेला लाइटिंग करून गणपतीला नावेत बसवून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांनी बाप्पाला विसर्जित केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.